उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा क्रेडाई नाशिक प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार पंचवीस मध्ये द्वारकामाई बिल्डकॉनला उत्स्फूर्त प्रतिसाद. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि प्रतिष्ठित असा क्रेडाई नाशिक प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार पंचवीस आजपासून ठक्कर डोम, सिटी सेंटर मॉल जवळ, नाशिक येथे भव्य उत्साहात सुरू झालाय. पाच दिवस चालणाऱ्या या प्रॉपर्टी महोत्सवात नाशिककरांसह राज्यभरातील गुंतवणूकदारांना निवासी, व्यावसायिक आणि औद्योगिक प्रकल्पांची माहिती एकच छताखाली मिळत आहे. आज या प्रॉपर्टी महोत्सवाचा दुसरा दिवस असून द्वारकामाई बिल्डकॉन यांनी उभारलेल्या स्टॉलला भेट देणाऱ्या ग्राहकांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. या दरम्यान एका ग्राहकाने दुसऱ्याच दिवशी प्लॉट बुकिंग करून द्वारकामाईच्या प्रकल्पांवरील विश्वासाची पावती दिली आहे. बुकिंग करणाऱ्या ग्राहकाने सांगितले की द्वारकामाई बिल्डकॉनच्या साईट्सचे लोकेशन, सुविधा आणि भविष्यातील वाढीची संधी यामुळे त्यांनी तत्काळ निर्णय घेतला. यावेळी द्वारकामाई बिल्डकॉनचे संचालक दीपक गायकवाड यांनी त्यांच्या विविध प्रकल्पांची सविस्तर माहिती उपस्थितांना दिली आहे. त्यांनी सांगितले की कंपनीचे सर्व प्रकल्प दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट नियोजन आणि ग्राहकांच्या गरजांना प्राधान्य देण्याचा तत्वावर उभे आहे. त्यांनी ग्राहकांना विश्वास दिला की आगामी काळात द्वारकामाई बिल्डकॉन अधिक नाविन्यपूर्ण आणि दर्जेदार प्रकल्प नाशिककरांसमोर आणणार आहे. या मेळाव्यातील द्वारकामाई बिल्डकॉनचा सहभाग आणि ग्राहकाकडून मिळालेला प्रतिसाद हा कंपनीसाठी उत्साहवर्धक ठरत असून आगामी दिवसांमध्येही अधिक बुकिंग्स होण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते.
नमस्कार, NASHIK LOKSHAHI NEWS मध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. नाशिक क्रेडाई प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार पंचवीस आणि उत्तर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या प्रॉपर्टी एक्सपोचं उद्घाटन कालच झालंय. हा मेळावा पाच दिवस चालणार असून या मेळाव्याचा आज दुसरा दिवस आहे. तर आपण आलो आहे द्वारकामाई बिल्डकॉन यांनी देखील येथे स्टॉल उभारला आहे. तर आपल्यासोबत काही ग्राहक आहेत ज्यांनी येथे प्लॉट बुकिंग केलं आहे. तर सर, तुम्ही प्लॉट बुकिंग करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय?
मला द्वारकामाईवाले, द्वारकामाई अ, जे अ, कंपनीचे आहे मालक, त्यांचा स्वभाव खूप चांगला वाटला आणि मानेनगर जे आहे, मानेनगरला खूप सुंदर एरिया आहे, त्याच्यामुळे अ, मग तो एरिया आवडला. मी इकडनं जात होतो, त्याच्या हिशोबाने एक्सपो दिसला मला नाशिकचा खूप मोठा एक्सपो, खूप चांगला एक्सपिरियन्स आला मला आणि दीपक सरांचाही खूप चांगला अनुभव आला. त्या हिशोबाने मी ते घेतलेले प्लॉट इथे बुक केलेले. आता दोन प्लॉट घेतले मी इथे.
नमस्कार, NASHIK LOKSHAHI NEWS मध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. नाशिक क्रेडाई प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार पंचवीस आणि उत्तर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या प्रॉपर्टी एक्सपोचा आज तिसरा दिवस आहे. तर आता आपण सध्या द्वारकामाई बिल्डकॉन येथे आलो आहोत. आपल्यासोबत आहेत द्वारकामाईचे चेअरमन विजय गोसावी सर. आपण त्यांच्याकडनं त्यांच्या ग्रुपविषयी आणि त्यांच्या या स्टॉल विषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
नाशिक प्रॉपर्टीचा महाकुंभ खऱ्या अर्थाने अ, क्रेडाईनी नाशिक येत- अ, टक्कर डोम येथे आयोजित केला आहे. आज नाशिकचा प्रॉपर्टी एक्सपोचा तिसरा दिवस आहे. प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला आणि जो प्रॉपर्टीचं एक्झिबिशन आहे, तारीख पण आमची एकदम योग्य होती. चौदा दिव चौदा तारखेला पहिला सुरुवात होता. काल पंधरा ऑगस्ट होता. काल आणि आज खूप मोठा अ, प्रतिसाद मिळाला. उद्या देखील संडे आहे, तर नाशिककरांना एक विनंती आहे की अजून जर कोणी व्हिजिट केली नसेल प्रॉपर्टी एक्झिबिशनला, तर उद्या आणि परवा तुमच्यासाठी खूप मोठी संधी आहे. जसा नाशिकमध्ये आमचा एक प्रोजेक्ट आहे द्वारकामाई बिल्डकॉनच्या माध्यमातून की नाशिकमध्ये सामान्यातलं सामान्य माणसाचं स्वप्न पूर्ण होईल अशा पद्धतीने आम्ही अ, छोट्यात छोटं एक पॉकेट साईजमध्ये सात लाखात सात बारा अशी एक थीम आपण राबवतो आहे. अ, दिंडोरीमध्ये तेहतीस एकरमध्ये तळेगाव अकराळे शिवारामध्ये एक लेआउट आपण लॉन्च केला आहे. तर सामान्यातला सामान्य माणूस त्या प्रॉपर्टी एक्सपोचा मध्ये येऊन या प्रॉपर्टीचा तो मी फायदा घेऊ शकता. भविष्यामध्ये तुमच्या आयुष्यातली एक चांगली गुंतवणूक या ठिकाणी तुम्हाला करता येईल. त्याचबरोबर आमच्याकडे अ, माणीनगरला अठरा मीटर रोड फ्रंट लेआउट आहे. असे आमच्याकडे आठ नऊ प्रोजेक्ट आहे आता सध्या. हे सगळे प्रोजेक्ट आहे. त्याही सोबत आपल्याच स्टॉलवर नाही तर पूर्ण प्रॉपर्टी एक्झिबिशनमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रॉपर्टीज बघायला मिळतील. तर नाशिककरांनो, या आणि या प्रॉपर्टीचा महाकुंभाचा खऱ्या अर्थाने आनंद घ्या. Thank you.